नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं भटकंती एक प्रवास या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण आलोय अंजनी मध्यम प्रकल्प, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव, जलसंपदा विभाग, तापी पाटबंधारे विभाग, महामंडळ जळगाव, महाराष्ट्र शासन, जळगाव मध्य प्रकल्प विभाग जळगाव. हे एक मध्यम स्वरूपाचा एक जलविद्युत इथे आपल्याला दिसतंय तलाव. हे एरंडोल तालुक्यामध्ये आहे आणि अशी प्रकल्प वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी उभारली गेली पाहिजे. त्यातनं येणाऱ्या काळात हे जे पाणी संकट आपल्या समोर उभं राहिलंय ते कमी करण्यासाठी कुठेतरी हातभार लागू शकतो. आणि यावरच न थांबता शासनाने या पाण्याचा योग्य तिथे उपयोग करून योग्य लाभार्थ्यापर्यंत आणि योग्य झाडापर्यंत हे पाणी, माणसापर्यंत पाणी पोहोचणं फार गरजेचं आहे. साठवून पाणी आपण पावसासाठी त्याला हातभार लावू शकतो की पाण्याचं जेव्हा बाष्पीभवन होतं आणि त्यातनं हा पाऊस आपल्याकडे सगळीकडे पडतो, तर तसं काही जिल्ह्यांना जसं धरणांचे जिल्हे म्हणून ओळखले जाते, तसेच इतरही जिल्हे धरणांचे जिल्हे म्हणून अख्खा महाराष्ट्र ओळखला जावा यासाठी महाराष्ट्र शासनाने असे जलविद संपदा तलाव निर्मिती केली पाहिजे.